जे ESCचा कुठला फॉर्म, तर याचा टोटली 35मध्ये 1 रुपया कमी होणार नाही. याचं करशील ते पण 50 आहे, याचा 1 रुपया कमी होणार नाही. याच्यामध्ये काय आहे, 41,900 असू द्या बरं, 41,900 बेसिक आहे, याला 35,500 बेसिक आहे.
हं, हं.
तर तुला हे करायचं का हे करायचं याच्यावर डिपेंड आहे.
हं.
ओके, याचा तर रेट जास्तच आहे, AC करायचो. हा पार्ट आता सध्या चालत नाही, ही रिस्क घेत नाही.
हं, हं.
हे कसं तुमचं ऑन पेपर चालू असताना पेपरच्या 4 घंटे पहिले, पेपरचा 2 दिवस पहिले, पेपरचा 3 दिवस नंतर जो काही तुमचा किस्सा होतो, जो काही तुमचं चुकीचं काम होतं, त्या काममध्ये तुम्ही डायरेक्ट काम करत असताना आढळले, चुकीचं काम करत असताना सापडले तर डायरेक्ट गुन्हा दाखल होतो.
हं.
क्लिक फक्त रेग्युलर विद्यार्थी लवकर लवकर क्लिक करून 15 मिनिटात मोकळा होऊन जाईल. आपल्याला लवकर मोकळं व्हायचं नाही, हळूवार प्रश्न सोडवायचे, लवकर लवकर काही करायचे नाही.
हं, हं.
कारण की उद्या उठून चौकशी झाली, चौकशीमध्ये हे लक्षात नाही आलं पाहिजे की तुम्ही पेपरला करत काय होते, तुम्ही चुकीचं करत आहे हे आढळलं तर पकडलं जाणार, सहसा चौकशी होत नाही आणि झाली बी तर आपण चुकीत सापडायचं नाही.
हं. हं, हं, हं.
हे करत असताना तुमचे 20 प्रश्न बरोबर असो, 10 बरोबर असो, मला याच्याशी घेणं नाही. माझं काम आहे तुमचं ओपनचं मेरिट 90 लागत असेल तर मी 91 देईल.
हं, हं.
माझं काम आहे मेरिटला बसून देणं. मी काम कसं केलं काय केलं याच्याशी घेणं देणं नाही, काम टू काम विषय राहील.
बरं.
ओके, माझं काम आहे मेरिटला बसून देणं. मी काम कसं केलं काय केलं याच्याशी घेणं देणं नाही. लिस्ट लागली माझा विषय संपून जातो. डॉक्युमेंट्स व्हेरीफाय, मेडिकल आणि क्रिमिनल या 3 गोष्टी चेक करत असताना काही विषय आढळला तर माझी जबाबदारी नाही.
हं, हं.